छत्रपती संभाजीनगरातील सर्वात मोठ्या टाउनशिपमध्ये आपलं स्वागत आहे.
सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे?
येथे सुरू होते तुमच्या स्वप्नातील घराची नवीन कहाणी. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले सुंदर, आकर्षक आणि आधुनिक जीवनशैली देणारे 2 BHK row houses. विशाल हॉल, कुटुंबाला एकत्र बांधून ठेवणारी जागा. आधुनिक डिझाईन केलेले किचन, तुमच्या चिमुकल्यांना अभ्यास आणि आराम करण्यासाठी चिल्ड्रन्स बेडरूम आणि शांतपूर्ण वातावरण देणारे मास्टर बेडरूम. टेरेस, जिथे संध्याकाळचे क्षण खास बनतात. विशेष म्हणजे समोरच असलेले महादेवाचे मंदिर, जे घराला देवत्वांची आणि सकारात्मकतेची ऊर्जा देते. इंड्युरन्स स्कूल, तुमच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अगदी जवळ. आरोग्याची काळजी घेणारे आणि मनाला आनंद देणारे हिरवेगार गार्डन आणि स्वतंत्र बोर, स्वच्छ पाण्यासाठी 40 फूट व्यासाची विहीर, MIDCचे पाणी, तसेच सोलारवर चालणारे स्ट्रीट लाईट, स्वतंत्र डीपी. हा प्रकल्प परिपूर्ती ग्रुपने साकारला आहे, कारण घर हे फक्त चार भिंतीचं नसतात. हे असतं तुमचं स्वप्न, तुमचा अभिमान आणि तुमचं आयुष्यभराचे समाधान. तर आजच व्हिजिट द्या वाळूज पोलीस स्टेशन पासून फक्त 700 मीटरच्या अंतरावर, भानुदास नगर, रामराई रोड, छत्रपती संभाजीनगर.